नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस साठीचा विशेष शो नो your नेता या कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांमधील सर्वच मतदारसंघाबद्दल आपण जाणून घेत आहोत. महाराष्ट्रात मतदानाचा एक टप्पा पार पडला तर अजून तीन टप्पे शिल्लक आहेत, ज्यामध्ये उर्वरित मतदारसंघात निवडणुका होणार आहेत. ज्यापैकी अठरा एप्रिलला दुसरा टप्पा, तेवीस एप्रिलला तिसरा तर एकोणतीस एप्रिलला शेवटचा टप्पा पार पडेल. तर आज आपण जाणून घेणार आहोत दुसऱ्या टप्प्यातील Beed मतदारसंघाबाबत. Beed लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात, ज्यामध्ये गेवराई, माजलगाव, Beed, आष्टी, केज आणि परळी या मतदारसंघाचा समावेश होतो. Beed मतदारसंघातून यावेळी भाजप पक्षाकडून डॉक्टर Pritam Munde, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून bajrang sonawane तर वंचित बहुजन आघाडीकडून विष्णू जाधव हे लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर इतर काही पक्ष आणि अपक्ष मिळून एकूण छत्तीस उमेदवार बीडमधून लोकसभेच्या रिंगणात आहेत. बीडमध्ये दोन हजार चौदाची काय स्थिती होती त्यावर एक नजर टाकूया. बीडमध्ये दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश धस तसेच बहुजन समाज पक्षाकडून दिगंबर राठोड हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी भाजपच्या गोपीनाथ मुंडे यांचा सहा लाख पस्तीस हजार नऊशे पंच्याण्णव इतक्या मतांनी विजय झाला होता, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश धस यांना चार लाख नव्याण्णव हजार पाचशे एक्केचाळीस इतकी मतं मिळाली होती. त्यांच्या मतांचा फरक पाहिला तर एक लाख छत्तीस हजार चारशे चौपन्न इतक्या मतांनी भाजपच्या गोपीनाथ मुंडेंचा विजय झाला होता. त्यांच्या मतांची टक्केवारी पाहिली तर भाजपला पस्तीस टक्के आणि काँग्रेसला सत्तावीस टक्के मतं मिळाली होती. बीडमधील एकूण मतदार आहेत वीस लाख अठ्ठावीस हजार तीनशे एकोणचाळीस इतके, तर या ठिकाणच्या महिला मतदारांची संख्या आहे नऊ लाख चौपन्न हजार आठशे सात, तर येथील पुरुष मतदारांची संख्या आहे दहा लाख सदोतीस हजार पाचशे पंचवीस इतकी. बीडमधून मोठ्या मताधिक्यानं जिंकून आलेले भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांचं दुःखद निधन झालं आणि त्यानंतर त्यांची मुलगी Pritam Munde या येथून निवडून आल्या. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या अशोक पाटील यांचा मोठ्या मतांच्या फरकाने पराभव केला होता. तर सध्या Beed जिल्ह्यातील सहा आमदारांपैकी पाच आमदार भाजपचे तर एक आमदार राष्ट्रवादीचा आहे. कधीकाळी त्याच ठिकाणी Beed जिल्ह्यात परिस्थिती उलट होती. त्यावेळी पाच आमदार हे राष्ट्रवादीचे होते तर केवळ एक आमदार भाजपचा होता. त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप आणि मुंडे विरुद्ध पवार हा संघर्ष जणू बीडच्या राजकीय इतिहासाचा अविभाज्य भागच बनला आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. या लोकसभा निवडणुकीत उमेदवार असलेल्या Pritam Munde या मूळच्या परळीच्या आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे स्थानिकच्या उमेदवारांची त्यांना जास्तीची पसंती मिळणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर येथे जातीय समीकरणांचा मोठा प्रभाव असल्याचे सांगितले जाते. बंजारा, ओबीसी, मागासवर्गीय, मुस्लिम या जातींच्या राजकीय समीकरणांवर येथील निकाल काहीसा अवलंबून असल्याचेही बोलले जाते. तर आता बीडमधून रिंगणात उतरलेल्या भाजप नेत्या Pritam Munde पुन्हा येथून निवडून येतात की येथील सत्ता दुसऱ्या पक्षाकडे जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अठ्ठेचाळीस मतदारसंघाबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा आमचा शो नो your नेता. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.